आता व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच आहे मित्रांनो. तर माझं असं झालंय, पुढं आडन मागं येर, कोणाची बाजू घ्यावं तीच कळा नाही.
आ, तुला कळत नाही कुणाची बाजू घ्यावं ते?
आत थांब की मला बोलू दे की आधी, मी काय म्हणतो या तीच तीच आपण सांगतोय ना त्यांना विषय.
हं, सांग की मग कुणाची बाजू घ्यावं कळण ना.
लगेच तुला तर आता मी सांगतोय माझ्या धरणं,
कुणाची तू म्हणतोय कुणाची बाजू घ्यावं कळ नाही. आणि दडदडीत ते म्हणतोय कुशालाच ताईने आणि दाजीने काय सांगितलं असेल काय?
मग ते मला तर माहित होतं का, मी व्हिडिओ बघितला तेव्हा मला कळलं.
हा,
हा
मग त्याला इतकं कळून नाही ताय दाजी कसं सांगते म्हणून.
बरं थांब, तुझं तू तुझं जरा लागा मग लाव तोंडाला, थांब जरा. तर पांडूचा व्हिडिओ बघितला का तुम्ही? बघितलं नसलं बघा. ती सरळ सरळ म्हणतोय की सागर याय नाही, त्याच्या पाठीमागचं कारण ताई कारणीभूत आहे की ताईने सांगितलं असेल त्याला काहीतरी, आता त्याचा तिचा जावाय झालाय म्हणून की बाबा आमच्यापेक्षा लय त्याच्यावर प्रेम चाललंय म्हणते. म्हणजे पांडूचं म्हणणं आहे की बाबा सागर पहिल्यापासनं आमच्या इशाऱ्यावर नाचायचा, आता थोडक्यात ताईच्या इशाऱ्यावर नाचायला लागलाय, असं सरळ सरळ ते म्हणतोय. आता काय असेल ते देवाला जाणं. तर पांडूला मी काय म्हणलं, तू काय लय मनावर घेऊ नको, मी सागरला कॉल करतो बोलतो. नाही म्हणला, ताईला आधी बोल म्हणला. ती काय जसं इकडनं रिमोट दाबन तसं तिकडं चलतंय चॅनल.
पण तसं कसं चलन, मी कशी सांगन? पण याला इतकं इतकं डोक्यात येऊ नाही का? मला जवळचं कोण आहे? भावच आहे ना माझा जवळचा.
विषय फक्त त्यांनी व्हिडिओ टाकला म्हणून आम्ही दोघं बनवतोय, तुमचा गैरसमज करतो, असं काही झालेलं नाही.
हा
कारण ताईला मी बोलल्या बोलल्या मी गावाकडे यात्रेला गेलतो, तिकडनं आल्या आल्या ताईला पहिलं बोललो की ताई सागर एक दीड दिवस लय झालं गावाकडे राहतो, आज आठवडा झालं तो गावाकडे नाही नाही कारण कारण सांगतोय, तारीफ पे तारीफ असं काम चालू आहे.
नाही, पण ते म्हणलाच कसं?
त्या पाठीमागचं कारण नक्की काय, मग कोणाचं ऐक ऐकणार आहे ते, ते आजपर्यंत कोणाचं ऐकलं नाही. तू दमदाटी केली किंवा काहीतरी बोलली असशील की बाबा मी सांगितल्याशिवाय तू जाऊ नको, ते असं बोलतात. तसं मी म्हणत नाही, मी म्हणत नाही,
मन तीच म्हणतोय, पण मी सांगन असं वाटतंय का?
ती म्हणतोय.
आणि मी सांगन तर काय कारण सांगायची माझी?
मग हेच आपण पांडूला सांगण्यापेक्षा ती काय ऐकून घेत नाही, फोन कट करतोय माझा.
हा
आता मी म्हणलं जिंतीत आलो, मी ताईला बोललो समजा सविस्तर.
हा हा.
हा तर म्हणला खो बावड्या कृष्णाचा बर्थडे, मला काय तक्त घालायचं नाही, फोन ठेव, कट करतो.
माझा तर उचललाच नाही.
म्हणून म्हणून ही व्हिडिओ बनवतोय. पांडू तू बघ ही व्हिडिओ की मी आल्या आल्या ताईला ओरडलो, ताई तो सागरला काय बोलली का, काय सुद्धा बोलली नाही म्हणती, आणि ही कॅमेरा चालवते सिटी. तर खरं खोटं आपण करू सागरला
काय तुला सागर फोन बिन करतो काय म्हणला का?
हम्म. काय नाही, तसं काय नाही.
हा मामाकडे जायचं नाही किंवा काय काम काय चालू आहे काय
हम्म.
नाही, तसं तू सांगणार नाही गॅरंटी, मग त्याने सांगाव की भाऊ
म्हणला का? हा पण मला जवळच हे आता चार दिवस झाला आलाय म्हणून, माझा लहानपणापासून माझ्या पोरासारखा बारका भाऊ आहे आपल्या. हा आणि त्याच्याबद्दल आपण असं सांगू का?
त्याबद्दल मी बोलत नाही ग.
मग त्याने असा विचारच कसा केला की ताईने सा- दाजीने सांगितलं असन.
आजपर्यंत सागरने कारण दिली नाहीत ना कसली.
मग आता त्याला विचार ना, ती का कारण देतोय, माझ्यावर कशाला आणतो? ताईने दाजींनी सांगितलं असन आणि त्यांनी सांगितलं असन बाबा ती काय म्हणला अजून फोन करून अं, दाजींनी नाही का सांगितलंय.
हाय घातलं गाड्या अवघड आहे. अगं हाय आईला दवाखान्यात न्यायचं असलं ना सागरच्या तरी ती सोडतो मधीच आणि पहिले पांडूकडे येतो. एवढ्यापर्यंतच आम्ही त्याला ओळखतो आज पर लहानपणापासून.
अरे मग आता काय तुला पण म्हणायचं का मी सांगितलंय?
हा मी नाही मग मग त्यांनी कारण सांगाव ना की बाबा माझं असं असं आहे.
आणि मग त्याच त्याला विचारा ना, माझं का नाव घेता येतं? हा दाजींनी फोन केला तर ती मग वि- विचारतोय पूजाला कशामुळे ग दाजींनी फोन केला असन, काय ग सांगत्यान. हा आता लग्नाचा दिवस आहे, त्याला पोशाख घ्यायचा आहे, त्याला शेरवानी घ्यायची, कसली घ्यायची कसली नाही.
लगेच लांब आहे अजून माणूस चार दिवसात समजा घेऊ शकतो.
अरे पण आता त्याला शिवायची या, शिवून घ्यायची त्याला, थ्री पीस घ्यायचा म्हणतोय.
आतापासूनच म्हणलं आतापासून मग हाय की अजून आठ दिवस झालं आठवडा झालं शिवतोय का?
शिव अरे इकडे बोलवायचं कारण मी म्हणते शिवायचं तिथं राहतोय त्याचं कारण नाही मी सांगत. इकडे त्यांनी कशामुळे बोलवलं असन की बाबा कपड्याचा विषय बोलण्यासाठी, असं नाही की त्याला तिकडं मी त्याला फोन लावणार आहे ताईचा मोबाईल.
बरं तू तू बडेला बडे बडेला येणार आहे का नाही?
हा आता मी फोनच नाही केला, माझंच चाललंय सकाळपासून उरकायचं तर काय मला माहिती होय.
बडेला येणार आहे का नाही सांग. दाजी दाजी काय म्हणतात
हा दाजी बघू म्हणतात अजून हा का नाही, नाही नाही काहीच नाही सांगितलं.
बघू नाही ते काय करा तुमचं ना मला पण पुण्याला जायचंय. तुम्हाला दोघांना मी गाडीवर कसं पण टाकणार आहे काय पण करणार नेणार आहे. तिथं गेलं ना तुमची मनाने गोडी येते तुमचं तुमची कशी काशी करा.
नाही ते बर्थडेच बघू,
मी पुण्याला जातो निघून डोक्याला काय ताप करू नाही नाही पुण्याला.
बर्थडेच बघू पहिलं मला ना ते सागरला फोन करू दे.
हम्म.
काय ह्याच
आणि तू बोल नको सिटीला बोलायला आधी मला कळू दे
नाही मी नाही बोलत, तुमचं तुम्ही बोला.
तू बोल की आधी विचार की कुठे आहे, काय करतायत, काय नाही, काय चाललंय, जेवण झालं का, काय काम चाललंय तेवढं विचार, बाकीचं मी बोलते मग.
कुठे म्हणावं आणि आणि एवढं एवढं बोल.
हा फक्त तेवढं विचार तू.
हम्म.
लाव स्पीकर ऑन कर.
हा.
ए पांडूला पण ऐकू दे.
आणि एवढं पण हे पण विचार, तात्या काय म्हणला चोवीस तास स्वीटी बरोबर बोलतो, जेव्हा फोन करा तेव्हा
हा हा
कशाचं माझं बघ की त्यात त्यात बघ की
व्यस्त.
तुझ्या
आहे का
नाही नाही मग ती पण
संग बोलतो का ते सारखा?
नाही.
ती पण विचार, मला माहिती आहे आता, मला तर माहिती आहे की ही केव्हा फोन करते केव्हा बोलते, कारण ते माझ्याबरोबर.
मग कोणा संग बोलतो कोणा संग बोलतोय मग ती मला बघू दे. हा लाव लाव फोन.
हा आता त्याला काय दुसरं कोण आहे का नाही का, आम्हीच आहेत फक्त. हा मित्र कुत्र बहिणी आई बाप ब- मामा ही सगळी कोण आहेत का नाही तर?
बघितलं का बघितलं बोलण्यात फरक बघितलं लगेच.
हा काय त्याचा त्याच म्हणते त्याला आहेत की कोण, आणि मग ती काय सारखं चोवीस तास इकडेच बोलतोय, काय होत या?
मग त्याच की त्याच की बर लाव लाव
थांब लागतोय लागतोय थांब की.
हा काय ते सांगतय की काहीतरी व बडा बडा करतोय या.
<laughs> थांब की बघ.
लाग नाही का? हा, लागला लागला हो लागला.
लागला.
त्याला विचार आधी नीटनाटक जेवण केलं का कुठे काय तुझी,
हम्म हम्म हम्म.
हॅलो.
हॅलो.
हा बोल की.
काय करता?
काय नाही, काय म्हणते काय?
होय, काय काम करताय?
काय नाही, ते मुरुम बांधलाय ते टाकतो इकडे तिकडे.
होय. हम्म.
मामाच्या गाडी कामात.
होय, जेवण हे केलं का?
जेवण नाही केलं.
आणि कोबत करून घेतलंय ना?
पुढचं नाही करायचं नाही पुढचं.
होय, त्या ड्रामा बसलं का?
कपडे झाले कपडे.
हम्म.
कपडे.
कपड्याचं इकडं आल्यावर बोलायचं.
हो.
हो
हम्म, काय नाही, मम्मी काय करते?
मी असेल की.
होय.
तिसरंच बोलत बसली गाड्या तू तर काय महत्वाचं बोल की फक्त ते डाऊट येईल नाही त्याला त्याला म्हणावं बड्डे कृष्णाचा बड्डे बड्डेला जाणार आहे का नाही एवढं बोल.
अहो मग काय, थांबा की थांबा की, त्यांना लई डाऊट येईन की, थांबा की आधी मामाचा व्हिडिओ बघितला असेल की. हा. हॅलो.
हा बोल की.
अम इकडे कधी येणार आहेत?
तिकडे का बघू आता काम झालं संध्याकाळ.
हं? होय, आज कृष्णाचा बर्थडे आहे ना.
हा हा.
हम्म, जायचंय का नाही मग?
बघू आता झाल्यानंतर, काम झाल्यानंतर ना बघू निघेल संध्याकाळ.
मम्मी मम्मी काय म्हणते बोल बरं.
हम्म, बरं मम्मी बघा काय म्हणते.
हा
हॅलो सागर,
हा बोल की.
झाली का काम तुमची?
नाही चालेल की रानातले.
होय, रानातली काम अचानकच कस काय काढली?
नाही ते रानातले बाय घरचे बी चालू आहे काम.
नाही घरचं माहिती आहे मला, घरची चालू होती ती, पण रानातली काय कधी काढली?
रानातले म्हणलं आपलं झाले जेवायला झाले म्हणलं करावं रानाचं म्हणलं आता पेरा आणि पेराव नाही तर नांगराव काहीतरी.
पांड्याचा कॉल आलता विचार त्याला.
काय ज्वारी पेरायची आता?
जेवायला ना
मग
लावायचं त्याच्यावर आता काहीतरी पुढचं आहे.
पांड्याचा कॉल आलता विचार बाबा मग.
बर, ते तात्याचा फोन आलता ना?
चालतंय.
मग तुम्ही आठ दिवस झाले इकडेच आहे, मग कधी जायचंय बारामतीला?
अं, जाणार आहे
कधी
जाणार आहे.
जाणार आहे? पण कधी जाणार आहे?
होय काम झालं जाईन.
मामाचा कॉल आलता.
हा मग तात्याने ते व्हिडिओ बनवलाय ते बघितला का?
नाही बघितलं ना मी.
हा
ते नाही बघितलं रानातली ती खेपा चालू आहे ते अजून बघितलं नाही ते मुरुम भरायचंय साईडला माती वाढायची.
हा ते तुमची काम झाली, पण अचानक मामाला न सांगता ती काम काढली, तिथं काम पडल्यात मामाची. मामा काय काय बोलले तर ऐकलं का?
शूटिंग लावायचंय उद्या परवा.
हा
नाही बघितलं.
तिथं मामा म्हणायला लागले इथं ताईने सांगितलं असं सागरला म्हणून. आणि काकाने कशामुळे फोन केलता तुम्हाला?
हे म्हणत होतं काहीतरी काम आहे बोलायचंय.
बोलायचंय?
हम्म.
काय बोलायचंय म्हणत होत?
नाही म्हणलं काम आहे ये म्हणलं. बरं चालतंय म्हणलं येतो म्हणलं.
बर, आणि मग तात्याकडं का जाय नाही?
जाणार की जाणार काय.
कधी जाणार आहे?
एक दोन दिवसात होईल ना अजून.
मग आधी मामाच्या कानावर घालायचं ना की मामा मला काम आहे तर रानातली थोडी मला टाइम लागन यायला.
हम्म हम्म.
तात्या फोन करतोय, तुम्ही कारण सांगताय तर आज उद्या आज उद्या म्हणून.
नाही हा वर वर एक एक दिवस वाढतंय काम.
आ, तुमचा एक एक दिवस वाढतोय, पण इकडे गैरसमज होतोय की.
जाऊ दे. हॅलो सागर.
हा बोला की बाबा.
हा मी आलो इकडं देवाच्या पाया पडा आलतो इथं जिंती थांबलोय. तर पांडूला पहिला तू कॉल कर.
बर.
हा आणि तुझं काय आहे म्हणजे सांग बाबा की बाबा मामा मी घरचं काम आहे ही ती ती घ्यायला लागलाय ताईवर डाऊट. ती म्हणतोय सागर ये ना इतके दिवस ताईच फुगवते काय बघ होते.
हा बघ, आणि मला
घेण्या देण्याचं हे दोघात वाईट येतंय. तू कॉल कर नाहीतर काम राहू दे बाबा जाते याकडं त्याचं शूट लावलंय दोन दिवस ती करण परत ये.
मला काय म्हणायचंय, एक विचारायचंय थांब.
हा ती त्या डोक्यात तिसरंच चलतं या उग काहीतरी.
हम्म, हम्म.
हा त्याला वाटायला लागलंय बावड्यान ताईने एक झाल्या तीन सागरला पण इकडं मला एकट्यालाच, म्हणून ती चिडतंय.
अरे असं विचार तरी कसं करतोय ती? एवढ्याशा गोष्टीवरनं कुठं कोण असं सांगत असतं आणि करत असतं
तू हॅलो
हा
वय?
तू पहिलं त्याला कॉल कर, ठेव.
नाही मला थांब विचारायचंय.
ऐक हा.
वय ते व्हिडिओ बघितला किंवा आम्ही बोलतोय ही होतंय म्हणून काय वाटतंय काय?
हा. कशाचं?
नाही म्हणजे मामाने नाही का मला बोललेला की ताई असं कॅमेरासाठी किंवा भांड्यासाठी सगळं आमच्या म्हणजे सोपवलं किंवा यांची ऐपत नाही, त्याचं तुला काय वाटलंय का?
नाही हो, तसं काय नाही.
नाही ना?
त्याचं त्याला त्याला त्याचं काय घेणं देणं नाही.
आणि ती वाटून पण देऊ नका तुम्ही, काय ते आमचं आम्ही बहीण भावंड बघू, ते आमच्यात नका विषय घेऊ.
कसं ते
तुमचं तुम्ही मामा बरोबर पहिल्यासारखं उग मामा माझ्यावर डाऊट घ्यायला लागलाय की ताईने दाजीनेच काहीतरी सांगितलं असेल म्हणून.
हम्म, हम्म.
हा मग आज कृष्णाचा वाढदिवस आहे, वाढदिवसाला
बरं चालतंय मग.
संध्याकाळी येणार आहेत का?
हम्म.
जरा मोठ्याने बोला की आवाज नीट याय नाही.
बरं बघू संध्याकाळी जा काम झाले की मग.
बर बर, ती मामाला फोन करून तुझं तू बोला काय इथं ते व्हिडिओ व्हिडिओ बघ पहिला.
पांडूला कॉल कर रे बाबा पहिला. सागर व्हिडिओ बघ आणि त्याला कॉल कर आणि त्याचा गैरसमज काढ. ते घेण्या देण्या ताईवर उचकटतोय. हे आता लग्नाच्या आधीच असं म्हणल्यावर कसं व्हायचं रे परत?
हम्म, हम्म.
जमते, ठेव, कर त्याला कॉल. हा काय म्हणतोय परत कॉल कर.
बरं.
बघितलं का? म्हणजे हे पांडूसाठी व्हिडिओ आहे बरं का. तू बघ काय म्हणला, म्हणजे हिच्या मनात काय नाही, कोणाच्या मनात पाप नाही, काय नाही.
आता बावड्या इथंच आहे आल्यापासून, आणि बावड्या आल्यावरच बावड्याने मला सांगितलंय की तात्याने व्हिडिओ टाकलेला बघितला का?
हा त्याचं ती
मी तर बघितला पण नव्हता. आणि तू आल्यापासून मी फोन केला का सागरला?
त्याचंच काम आहे काहीतरी, आणि उगाच ती मग ह्यांनी सांगायला पाहिजेत नाही की बाबा असं काम आहे.
हा मग ते आता त्यांचं ते मी काय माझं काय मध्येच,
नाही. आणि अगं कोणाला पण सरळ वाटन की ग नाही येत म्हणजे तू सरळ.
पण असं वाटायला तरी पाहिजे का? मला जवळच लग्न जरी झालं तरी जवळच माझा भाऊच राहणार आहे ना. हा
बरं असू दे, चला. तिथं दाजीचं अजून दाजी व्हायला रुसून बसलं ते काय दाजीचं बड्डेला आज मी काही केलं तरी तुला दाजीला समजायला तिथं बड्डे पैसे नेणार, समजाने बड्डे एकत्र करायचा.
शेवटी लेक आहे माझी. आता या असं म्हणतोय या बोलतोय, काय करायचं?
हा एकत्र करायचा, विषय संपला, गोडी येते.
काय नाही, मी काय सागरला म्हणले नाही, काय सांगितलं नाही, शब्द सुद्धा नाही.
त्यांनी बघितला व्हिडिओ, लक्षात आलं पब्लिकच्या, कर बंद बंद कर, त्यासाठीच केलता.
त्याच्यामुळं ना काय तात्याने असं मला मला सगळ्यात जास्त तात्या भावड्या माझं भाऊ जवळच येतं, जावाय नंतर या.
आणि अं, मी तरी कुठं करते तुला माहिती आहे की.
हा नाही की माहिती की आता ही सारखं माझ्या समोर असते ना.
मग
तात्या म्हणतोय चोवीस तास स्वीटीलाच बोलत, आता होणारी नवरा बायको ते एवढं तेवढं बोलतच असतात की,
आणि तू सगळे
तुम्ही
नाही असं नाही.
कॉलेज मोबाईल तुझ्याकडे असतोय.
बाबा चोवीस तास बोला, फक्त असं गैरसमज काय होणार आहे कोण कोण.
हा
मोबाईल तुझ्याकडे असतो का नाही माझा?
हा त्यांच्याकडे असतो, माझ्याकडे असतो, असं नाही की तिच्याकडेच असतो म्हणून.
मग मोबाईल मम्मी पप्पाकडे असतो.
बरं जाऊ दे, आता सांगितलं ना ते हे सिट्या
हा पण एवढं अजून सांगते
हम्म.
हे व्हिडिओ टाकले, ह्याची लिंक
तात्याला, आज त्याने
हा हा.
पांड्याला पाठव.
ना फोन उचलला नाही ना, अजून पण सांगते मी काय सांगितलेलं नाही, सांगणार पण नाही, काय असा विचार पण करू नको.
आणि डोक्याला ताप हे करू नका. जाऊ द्या, चला कर बंद, जाऊ दे जाऊ दे. आता मिटले ना ती बघल, लाईव्ह मध्ये कॉल केलाय त्याला.
चला.